Dhananjay मुंडेंचा मर्डर होणार होता, गुट्टेंच्या दाव्यानं राज्यात खळबळ. मुंडेंच्या जीवावर कोण उठलंय?
धनुभाऊ, अहो तुमचा इंदोरमध्ये मर्डर केला असता.
ऐकलं, धनंजय मुंडेंची हत्या झाली असती मात्र ते वाचले असं वक्तव्य केलंय रासपचे आमदार रत्नाकर गुट्टेंनी. आणि त्याला कारण ठरलं धनंजय मुंडेंनी गंगाखेडमध्ये जाऊन रत्नाकर गुट्टेंवर सडकून केलेली टीका. याच टीकेला प्रत्युत्तर देताना रत्नाकर गुट्टेंनी धनंजय मुंडेंच्या हत्येबाबत खळबळजनक दावा केलाय.
इंदोरमध्ये तुमचा मर्डर झाला असता धनुभाऊ. आज आपल्यात नाहीत ते भैयूजी महाराज, त्यांनी वाचवलं तुम्हाला. कुठल्या हॉटेलवर होते सगळं माहिती आहे. बराच मसाला आहे, आज थोडंच बोलणार आहे.
दुसरीकडे धनंजय मुंडेंनी दोनच दिवसांपूर्वी जाहीर सभेतून आपल्याला राजकारणातूनच नाही तर जीवनातून संपवण्याचा कट रचला जात असल्याचा आरोप केला होता.
सिर्फ मैंने राजनीति में खत्म होने के लिए पीछे नहीं लगे, मैंने इस दुनिया में नहीं रहना, इस कदर वो मेरे पीछे लगे.
खर तर Dhananjay Munde आणि रत्नाकर गुट्टे यांच्यात अनेक वर्षांपासून वैर आहे. त्यातच रत्नाकर गुट्टेंचा जावई राजाभाऊ फड यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात विधानसभा निवडणुकीत उतरण्याची तयारीही केली होती. त्याचा बदला घेण्यासाठी धनंजय मुंडेंनी गंगाखेडमध्ये जाऊन रत्नाकर गुट्टेंवर जमीन घोटाळ्याचे आरोप केले. त्याला प्रत्युत्तर देताना रत्नाकर गुट्टेंनी मुंडेंना आव्हान दिलंय. त्यामुळे आतापर्यंत प्रत्यक्षपणे सुरू असलेला मुंडे विरुद्ध गुट्टे संघर्ष आगामी काळातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत आणखीन टोकाला जाण्याची शक्यता आहे. मात्र राजकारणाची सुसंस्कृत परंपरा असलेल्या महाराष्ट्रात राजकारण धनंजय मुंडेंच्या हत्येच्या कटापर्यंत जात असेल तर महाराष्ट्राची राजकीय वाटचाल बिहारच्या दिशेनं सुरू झाली आहे का याचाही विचार करायला हवा. एवढंच नाही तर मुंडेंच्या जीवावर कोण उठलंय याचीही चौकशी करून दूध का दूध पाणी का पाणी करण्याचीही गरज आहे. Bureau report, Saam T V news.